नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर कामामध्ये यश नाही, काम झाले तर बरकत नाही, लक्ष्मी हातापर्यंत येते पण घरापर्यंत येत नाही, तोंडचा घास ओढला जातो. तर हे का होते? आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे मार्ग लक्ष्मीचं कोणी ल बांधून ठेवली आहे का, हे कशावरून ओळखायचं ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय आपल्याला करता येईल, कसे करता येईल, कधीही करता येईल, तसेच लक्ष्मी घरी न नांदण्याचे मुख्य कारण काय, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पण त्यासाठी मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ मात्र संपूर्ण कुठेही स्किप न करता पाहावं लागेल. त्याचबरोबर आपल्या मराठमोळ्या भाषेत सांगायचं झालं तर व्हिडिओ पळवून पाहू नका आणि तिथे असलेल्या बेल आयकनला लगेच प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर मंडळी, लक्ष्मी बंधन म्हणजे काय? तर आपले शुभचिंतक जसे आपल्यासाठी देवाकडे काही चांगलं मागत असतात, तसेच आपले शत्रू असणारी व्यक्ती मंडळी देखील काही कारण असो नसो ज्यांना आपलं चांगलं झालेलं पाहवत नाही, जे वरवर आपल्याला दिलासा देतात दिलासा देतात, आपलं असल्याचं नाटक करतात, तीच मंडळी देवाकडे आपल्यासाठी आपल्याबद्दल वाईट चिंतत असेल यात शंकाच नाही. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला हेच ओळखायचं आहे की आपलं कोण आणि परकं कोण, हा भेद समजला ना तर अर्ध्या अडचणी तुमच्या तिथेच संपतील. दुसरं म्हणजे लक्ष्मी बंधन म्हणजे काय, तर आर्थिक अडचणी सतत येणे, पैशाची चणचण भासणे, अशांतता वाढणे, आळस भरणे, नवीन कामामध्ये उत्साह जोम न लागणे, धनलाभ होणार असतो यामध्ये अडथळे येणे, यांसारख्या यांसारख्या असंख्य समस्या उद्भवतात. तसेच आलेले पैसे, मिळालेले पैसे लगेचच खर्च होणे, तो पैसा घरात येण्याआधीच त्याला बारा वाटा फुटणे, कर्ज वाढणे, सतत अपयश येणे, कष्ट वाया जाणे, असे प्रॉब्लेम सुरूच राहिले तर समजा की लक्ष्मी बांधून ठेवण्याचे काम कोणीतरी केले असावे. तर त्यासाठी काही तोडगे देखील आहेत, तर ते आपण आपल्या संसारासाठी आपल्यासाठी नक्की करूयात. ते कोणते? तर सगळ्यात पहिलं तुम्ही शांत राहा. परिस्थिती कोणतीही असो, कशीही असो, पण हतबल व्हायचं नाही आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यात पहिलं शांत व्हायचं आहे. सगळं काही ठीक होईल यावरती विश्वास ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सतत प्रयत्नार्थी राहायचं आहे. दुर्गा मातेला आव्हान करायचे. देवींची देवी दुर्गा माते हे जिच्याकडे शक्ती आहे आणि ती शक्ती आपण ह्या परिस्थितीला जोमण्यासाठी तिच्याकडून मागायची आहे. तर दु दुर्गा शक्तीचं आव्हान करून तुम्ही दुर्गा मातेला दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. ते पाठ तुम्हाला माहिती आहे, एक ते चौदा पाठ असतात, ते तुम्ही कितीही वेळा वाचू शकता. अट एकच आहे की एक ते चौदा पाठ.
तुम्हाला एका वेळी जेव्हा तुम्ही बसता तेव्हा वाचावं लागतं. तर एक ते चौदा पाठ म्हणजे हा एक पाठ असतो. तर असे कितीही पाठ तुम्ही तुमच्या अडचणीनुसार, तुमच्या वेळेनुसार करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या अनुभवानुसार. त्याचबरोबर देवाला, लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची प्रार्थना करायची आहे की आमच्याकडं आमच्यावर पाठमोर करू नकोस, प्रसन्न पावलाने आमच्या घरी प्रवेश कर. महालक्ष्मी देवी, वैभवलक्ष्मीचे पूजन देखील यावरती प्रभावी उपाय आहे. तर वैभवलक्ष्मी पूजनाचा खूप जास्त फरक पडतो आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदण्यासाठी. तर त्याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे की वैभवलक्ष्मीचं व्रत कोणी करायचं, कसं करायचं, त्याचे नियम व्रत सगळं दिलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती नक्कीच पाहू शकता. त्याचबरोबर ज्याला जमेल त्या गरजू व्यक्तींना आणि प्राण्यांना आपण दानधर्म करायचा आहे, व्रत उपवास सुरू करायचे आहेत. शक्यतो मांसाहार टाळायचा, काही काळ बंद करता आला तर करायचा. घरामध्ये नियमितपणे दिवाबत्ती करायलाच हवी आणि केलीच पाहिजे. खचून न जाता सातत्याने प्रयत्न करत राहायचे. अपयश आले तरी पुढे पावले टाकत राहायचं आहे. त्यासाठी एक सुंदर असं म्हण आहे, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, तुझं पंख दिले देवाने कर विहार सामर्थ्याने, तुझं पंख दिले देवाने कर विहार सामर्थ्य, सोडी सोन्याचा पिंजरा. याचा अर्थ आपली लक्ष्मी कोणीही कितीही बांधून ठेवली तरी जे ज्या देवाने आपल्याला पंख दिले आहेत ते अजून आपले स्वतंत्र आहेत. तर त्या स्वतःच्या पंखामध्ये तू बळ आणून झेप घे आणि ह्या अडचणरूपी अडचणीतून, या अडचणरूपी पिंजऱ्यातून तू भरारी घे, असा त्याचा अर्थ होतो मंडळी. तर सायंकाळीला दिवाबत्तीला रोज दाराबाहेर तुम्ही दोन्ही साईडला हळदी कुंकू टाकायला हवं, जेणेकरून जे कोणी आपलं वाईट चिंतन मनात घेऊन आपल्या घरात येण्याचा प्रयत्न करत असतील तर आपल्या सात्विक ऊर्जेने तो द्वेष दाराबाहेरच राहील. हळदी कुंकूमध्ये खूप जास्त ताकद असते मंडळी, ती म्हणजे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा देखील दाराच्या बाहेरच ठेवण्यास मदत करते. ज्यांच्या कोणाच्या पायंदाळी देखील वाईट एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते तर ती देखील बाहेर राहील. त्याचबरोबर गुरुवारी देखील तुम्ही आवर्जून उंबऱ्याला हळदी लेपन करा आणि दारामध्ये फुलं ठेवून आपल्या या संसाररूपी लक्ष्मी दाराच्या उंबऱ्याला उंबऱ्याची पूजा करा. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुवारचा उपवास करायला सुरुवात करा आणि आपल्या गुरूंना, स्वामींना, दत्तात्रयांना जाऊन या, जेणेकरून तुमचं गुरुचं पाठबळ प्रबळ होईल आणि तुम्हाला एक चांगली दिशा देण्याचं हे गुरु काम करतील. त्याचबरोबर सत्यनारायणची पूजा जमल्यास महिन्यातून एकदा तुम्ही नक्की घरी घाला. तर पहा मंडळी, अनुभवच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देतील आणि तुमचं दारिद्र्य नक्की नष्ट होईल. स्वामी ओम.